नमस्कार, मी वैभव चव्हाण. तुम्ही मला मराठी बिग बॉस सीझन फाईव्ह मध्ये बघितलंच असेल. तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक मराठी घरात लग्न हा खूप महत्त्वाचा सोहळा असतो आणि योग्य जोडीदार शोधणं हा काही वेळा खूप मोठा प्रवासही असू शकतो. पण आता हाच प्रवास सोपा करण्यासाठी मी तुम्हाला एक मराठमोळ्या ॲपची ओळख करून देणार आहे आणि ते म्हणजे Veer Maratha Matrimony Club, जे फक्त मराठा मुलामुलींसाठीच आहे. या ॲपवरचे सगळे प्रोफाईल्स गव्हर्नमेंट I D प्रूफने verified केले जातात, त्यामुळे इथे सुरक्षिततेबद्दल खात्री बाळगा. तसेच या ॲपवर एज, हाईट, एज्युकेशन, ऑक्युपेशन अशा कॉमन गोष्टींसोबतच फॅमिली इन्कम, राहत्या ठिकाणी स्वतःचं घर आहे की नाही, ॲब्रॉडला सेटल होण्याची इच्छा आहे की नाही, देवक, नाडी यासारख्या ॲडव्हान्स गोष्टींवरही तुम्ही फिल्टर लावून प्रोफाईल शोधू शकता. आणि इतकंच नाही, एका क्लिकवरती तुम्ही हेही बघू शकता की तुमची कुंडली मॅच करते की नाही आणि जर कम्पॅटेबल प्रोफाईल असेल तर तुम्ही चॅटही करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता रजिस्टर करणाऱ्या सगळ्यांना एक वर्षासाठी फ्री मेंबरशिप आणि या ॲपवरच्या सगळ्या प्रीमियम फीचर्सला फ्री ॲक्सेस मिळणार आहे. ही ऑफर मर्यादित काळासाठी लागू असल्याने आजच Veer Maratha Matrimony Club हे ॲप डाउनलोड करून रजिस्टर करा आणि तुमच्या लाईफ पार्टनरच्या शोधाला आजच सुरुवात करा.